नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 10 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत दर्श अमावस्या. या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो आज 9 मार्चला संध्याकाळी 6:18 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती जी आहे तर ती उद्या रविवारी दुपारी 2:30 होणार आहे. यामुळे आपल्याला उद्याच्या जी तिथी आहे तर ती amavsya म्हणून पाळायची आहेत. त्याचबरोबर जे काही उपाय आणि सेवा आपण करणार आहे ते सुद्धा आपल्याला उद्याच करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल आणि आपल्या मुलांची प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो मी तुम्हाला तांदूळाचा सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये amavsya आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व हे दिलं जातं. amavsya ही तिथी असते तर ही अतिशय चांगली तिथी मानली जाते. या दिवशी आपण काही उपाय करून आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या जीवनातील नकारात्मकता, आपल्या मुलांना लागलेला नजर दोष हे दूर करू शकतो आणि म्हणूनच मुलांसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय अगदी तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. लहान मुलं अतिशय चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, नेहमी आजारी पडतात. त्याचबरोबर मुलं कुठे बाहेर गेली की मुलांना लगेच नजरदोष लागतो. बाहेरच्या व्यक्तींपेक्षा आपल्या मुलांना स्वतःच्या आई-वडिलांची जास्त नजर लागत असते, कारण आपले मुलं जे असतात एखादी गोष्ट चांगले केल्यानंतर ना आई-वडिलांना खूप आनंद होतो आणि अशा वेळी आई-वडील आपल्या मुलांची तारीफ जी आहे तर ती दुसऱ्या व्यक्तींसमोर करत असतात आणि अशा वेळी ती नजर जी आहे त्या व्यक्तींची, त्याचबरोबर आपली नजर जी आहे तर ती सुद्धा आपल्या मुलांना लागत असते आणि ही नजर दोष लागल्याने मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात ती सुद्धा काही काळापूर्वी खूप हुशार असतात, परंतु अचानक त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, किंवा सांगितलेलं ऐकत नाही किंवा एखाद्या वेगळ्याच विचारामध्ये नेहमी असतात, त्याचबरोबर सतत आजारीसुद्धा पडत असतात, त्यांच्यावरती वारंवार कोणती संकट येत असेल तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांचे नजरदोष दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी अमावस्यासारखा दुसरा दिवस हा नसतोच. या दिवशी जे पण तुम्ही उपाय करता त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या रविवार आहे, यामुळे सगळ्या मुलांना सुट्टीच असणार आहे. यामुळे उद्या सकाळी प्रत्येक आईने सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्ही घेतल्यानंतर ना तुम्हाला याचा भात बनवायचा आहे. आता भात बनवताना तुम्हाला हे तांदूळ धुवायचे नाही, त्याचबरोबर या भातामध्ये मीठसुद्धा घालायचं नाही आणि तेलसुद्धा घालायचं नाही. फक्त तुम्हाला हा भात जो आहे ना तो शिजवायचा आहे पाण्यामध्ये. यानंतर काय करायचं, तुम्हाला एक द्रोण घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादी वाटी देखील घेऊ शकतात, त्यामध्ये हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्ही बसवलं तरीसुद्धा चालेल, फक्त मुलांचा चेहरा जो आहे ना तर ती दक्षिण दिशा यायला नको, कारण आपण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते आणि आपण यमाची कधी पूजा करत नाही, म्हणून मुलांचा चेहरा दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला असला तरी चालेल. मुलांना आपल्यासमोर बसायचं, ती भाताची वाटी तुम्हाला घ्यायची. भाताची वाटी तुम्ही घेतल्यानंतर ना तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा. उतरवताना तुम्हाला म्हणायचं आहे, येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती दूर होऊ दे, मुलांवरचे संकट टळू दे, मुलांचे दोष दूर होऊ दे, असं म्हणत तुम्हाला 7 वेळा हा भात जो आहे तर तो मुलांवरून उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर काय करायचं, घराच्या बाहेर जायचं. जिथे कुठे तुम्हाला काळा कुत्रा दिसेल त्या काळ्या कुत्र्याला एका पेपरवरती हा भात टाकून खायला द्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी काळा कुत्रं दिसणं, काळ्या कुत्र्याला हा भात खाऊ घालणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी जर तुम्हाला काळा कुत्रं दिसलं तर साक्षात पितृ तुमच्यावरती प्रसन्न आहेत असं म्हणतात. आणि हा भात जर आपण या काळ्या कुत्र्याला खाऊ घातला तर बघा आपल्या मुलांचे सगळे दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष यासारख्या गोष्टी आहेत ना त्या दूर होतात, मुलांचा हट्टीपणा कमी होतो. म्हणून आपल्याला काळ्या कुत्र्याला हा भात खाऊ घालायचा आहे. काळा कुत्रा नाही तर तुम्ही एक पेपर घ्या, पेपरावरती हा भात ठेवायचा आणि आपल्या टेरेसवर, बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. तिथे येऊन कावळ्याने हा भात खाल्ला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही हा भात ठेवायचा आहे. जर तुम्हाला काळं कुत्रं भेटलं नाही किंवा कावळाही तुमच्या अंगणात, बाल्कनीत येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इतर पक्षी जे असतात, चिमण्या वगैरे असतील त्यांना सुद्धा तुम्ही हा भात खाऊ घालू शकतात. काळं कुत्रं नसेल पण इतर रंगाचं कुत्रं असेल, पांढऱ्या रंगाचं किंवा तांबड्या रंगाचं, तुम्ही त्या कुत्र्याला सुद्धा हा भात खाऊ घालू शकतात. परंतु भेटलंच काळा कुत्रा तर त्याच कुत्र्याला खाऊ घाला आणि कावळ्यालाच तुम्हाला हा भात खाऊ घालायचा आहे. नाही भेटला तर मग तुम्हाला इतर कुत्र्यांना तुम्ही खाऊ घालू शकतात.
घरामध्ये 2 मुलं असेल तर मग एकच वाटी 2 मुलांसाठी वापरायची का भाताची? तर नाही. एका मुलावरून एक भाताची वाटी उतरवल्यानंतर पुन्हा तो भात जो आहे तो दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये भात घ्यायचा आहे आणि सेम तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. एकाच कागदावरती तुम्ही पेपरवरती ठेवून कुत्र्याला खाऊ घालू शकतात, परंतु एकच भात तुम्हाला 2 मुलांवरून उतरवायचा नाही. आता मुलं जर बाहेरगावी शिकत असेल तर काय करायचं? जर आपल्याकडे मुलांचा फोटो असेल तर मुलांचं नाव घ्यायचं आणि त्या फोटोवरून हा भात तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला कुत्र्याला किंवा कावळ्याला हा भात खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या पतीलाही नेहमी कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. आता उपाय करायचा जो वेळ आहे तर हा वेळ तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. हा एक प्रकारचा उतारा आहे आणि 12 वाजल्यानंतर ना दिवस हा वरती चढत चढत जातो, यामुळे आपल्याला 12 वाजण्याच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही सायंकाळी 4 वाजल्यानंतर सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त दुपारची जी वेळ आहे 12 ते 4 या वेळेपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.